गंगापूर तालुक्यातील शिलेगाव पोलीस ठाणे हद्दीतील शिरेसायगाव येथील गावात राहणाऱ्या एका महिलेवर साधूच्या वेशात आलेल्या चोरट्यांनी घरात कोणी नसल्याचे पाहून महिलेच्या दीड महिन्याच्या मुलाच्या गळ्याला चाकू लावून कपाटाच्या चाव्या मागितल्या. प्रसंगी महिलेने आरडाओरडा केला असता चोरट्यांनी चाकूने महिलेला इजा देखील पोहोचवली. महिलेने तरीही आरडाओरडा चालूच ठेवला. मात्र शेजारील असलेल्या एका कुटुंबात विवाह असल्याने परिसरातील बहुतेक नागरिक गावकरी हे लग्न सोहळ्यासाठी बाहेरगावी गेले होते. त्यामुळे मदतीसाठी लवकर कोणी आले नाही. मात्र महिलेने आरडाओरडा केल्याने चोरट्यांनी गावातून धूम ठोकली. गावात ही वार्ता मोबाईलद्वारे वाऱ्यासारखी पसरताच गावातील युवकांनी मोबाईलद्वारे एकमेकांना संपर्क साधून घटनेची माहिती पंचक्रोशीतील गावात दिली. त्यामुळे गावात उपस्थित असलेल्या काही युवकांनी त्या चोरट्यांचा शोध घेतला. प्रसंगी चोरटे खडक वागलगाव रस्त्याने गेले असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे वागलगाव, शिरसायगाव, गोपाळवाडी, वडाळी येथील गावकऱ्यांनी तब्बल दीड किलोमीटर सेनेस्टाईल पाठलाग करून चोरट्यांना पकडले व निबर चोप दिला. प्रसंगी शिलेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. चोरट्यांना शिलेगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. भरदिवसाढवळ्या अकरा वाजता ही घटना घडली. मात्र या घटनेने पंचक्रोशीतील गावकऱ्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. त्या चोरट्यांना नागरिकांनी चोप दिल्याचा व्हिडिओ सध्या समाजमाध्यमांवर प्रचंड व्हायरल होत आहे.